आज आपण शॉपिंग बॅगचा वापर करून खूप सुंदर असं ऑर्गनायझर बनवणार आहोत. फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो खूप हेल्पफुल आहे आणि एकही रुपया खर्च न करता आपल्याला हे बनवायचं आहे. तर मी शॉपिंग बॅगमधून असा एक पीस जो आहे तो कट करून घेतलेला आहे. मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 17 बाय 15 इंच याचं मेजरमेंट आहे. इथे मी शॉपिंग बॅग वापरत आहे. इथे तुम्ही गोणी वगैरे वापरू शकतात किंवा तुम्ही ते फोमसुद्धा वापरू शकता. त्यानंतर ज्या साईडने 17 इंच आहे त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि असा फोल्ड करून आपल्याला परत एक फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे परत आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि अशी एक घडी आपल्याला करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला फोल्ड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे बंद बाजू जिथे आहे तिथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला दुसऱ्या बाजू उजव्या साईडला सुद्धा मी इथे पिनअप करून घेणार आहे आणि असा एक आपल्याला आपला पीस जो आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला जिथे ओपन भाग आहे इथे हा बंद भाग आहे आणि ह्या साईडने जो आहे तो ओपन भाग आहे, तिथे आपल्याला 4 बाय 4 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 4 बाय 4 इंचाचा असा उभ्या आणि आडव्या बाजूने आपल्याला 4-4 इंचावर असं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि असा बॉक्स जो आहे तो आपल्याला असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि हा जो भाग आहे तो तुम्हाला जर पेनाने दिसत नसेल तर मी इथे खडूने सुद्धा मार्क करून दाखवते आणि हा बॉक्स जो आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा बॉक्स जो आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. घरात असलेल्या वस्तूंपासूनच आपल्याला हे बनवायचं आहे आणि अशा पद्धतीने हा बॉक्स जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे पिनअप आहे ते काढून घ्यायचं आहे. तर हे ज्या दोन्ही पिना मी लावलेल्या होत्या त्या मी इथे काढून घेतलेल्या आहे आणि असा आकार जो आहे तो याचा तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कपडा लागणार आहे. तर इथे मी जो आहे ते टॉपचा कपडा वापरत आहे. तर असा मी टॉपमधून कपडा कट करून घेतलेला आहे आणि कपड्याची जी सरळ बाजू आहे ती आपली खाली असली पाहिजे. तर मी हे तुम्हाला उलटं करून दाखवते, म्हणजे जो शॉपिंग बॅग आहे ती वरती ठेवलेली आहे आणि कपड्याची सरळ बाजू जी आहे ती वरती आहे आणि अशा पद्धतीने शॉपिंग बॅग ठेवून दिलेली आहे. आणि आपल्याला इथे, इथे आणि इथे आणि इथे आपल्याला चारही बाजूने इथे शिवून घ्यायचं आहे. आणि जो बॉक्स आपण कट केलेला होता तो ओपन आहे सगळ्या बाजूने आणि ते चारही बाजूने मी ते शिवून घेतलेला आहे. आणि जो भाग आपण ओपन ठेवला होता तिथून आपण इथे कपडा जो आहे तो आतून बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कपडा जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे जे आहे ते आपल्याला जिथे आपण शिवून घेतलं होतं तिथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे चारही बाजूने. तर मी इथे चारही बाजूने जे आहे ते टॉप स्टिच करून घेतलेलं आहे आणि बॉक्स जिथे होते तिथे सुद्धा मी इथे शिवून घेतलेले आहे जिथे आपण बॉक्स कट केला होता तो. आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे, जो बॉक्स आपण कट केलेला होता तो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे सगळ्या बाजूंचा चारही बाजूंचा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर मी ते कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर असा एक सिंगल पीस आपला तयार होतो. तर हे जे आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे, जो ओपन भाग आहे तो. त्यानंतर ज्या बाजूने 7.25 इंच येत आहे ती बाजू घ्यायची आहे, तिथे आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे. आणि इथे बेल्टची जी लांबी आहे ती मी इथे 9 इंच घेतलेली आहे आणि रुंदी जी आहे ते 1 इंच घ्यायची आहे. आणि हा बेल्ट जो आहे तो आपल्याला 2 बेल्ट इथे लागणार आहेत. तर इथे 1.75 इंचावर असं मार्क करायचं आहे. तर इथे पेनाने मार्किंग करते, 1.75 इंचावर इथे मार्क करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे बेल्ट जो आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. हा बेल्ट जो आहे तो जिथे मार्किंग केले त्या मार्किंगच्या वरती आपल्याला बेल्ट ठेवायचा आहे आणि बेल्टवरती आपल्याला 1.5 इंचावर असं मार्क करायचं आहे. दोन्ही बाजूने 1.5 इंचावर असं मार्क करून आपल्याला जिथपर्यंत मार्किंग केलेली आहे आपण तिथपर्यंत आपल्याला असं चौकोनी शिवून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर इथे जे आहे ते मी दोन्ही बाजूने पिनअप करून घेतलेलं आहे आणि दोन्ही बाजूने मी ते शिवून घेणार आहे. त्यानंतर त्याच्या समोरची बाजू घ्यायची आहे, तिथे सुद्धा आपल्याला 1.75 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे आणि मार्क करून घेतल्यानंतर त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला बेल्ट जॉईन करायचा आहे. याची सुद्धा लांबी 8 इंच आहे, सॉरी 9 इंच आहे आणि रुंदी जी आहे ते 1 इंच आहे. आणि जिथे आपण 1.75 इंचावर मार्क केलं होतं तिथे आपल्याला अशा पद्धतीने बेल्ट ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला 1.5 इंचावर बेल्टवरती आपल्याला 1.5 इंचावर मार्क करून आपल्याला दोन्ही बाजूंनी इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे जे आहे ते दोन्ही बाजूंनी मी ते शिवून घेणार आहे. तर बेल्ट जो आहे तो मी जॉईन करून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला येल्लो दोऱ्याने सुद्धा इथे शिवून दाखवलेला आहे आणि बाकीच्या ठिकाणी मी ब्लॅक दोऱ्याने इथे शिवलेला आहे. आणि हे बेल्ट जे आहे ते दोन्ही जॉईन करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे जे आपण बॉक्स कट केलेले होते त्यानंतर हे बॉक्स जे आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आहेत आणि ते पिनअप करून घ्यायचं आहे. चारही बाजूंनी अशा पद्धतीने हे बॉक्स जे ते आपण कट केले होते तिथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे आणि ते चारही बाजूंनी जे आहे ते आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर इथे मी चारही बाजूने शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही एकदम काठावरती आपल्याला हे जे आहे ते शिवायचं आहे, कुठेही रफ पॅचेस दिसणार नाहीत अशा पद्धतीने आपण हे बनवणार आहोत. तर त्यानंतर जे आतली सरळ बाजू जी आहे ती बाहेर काढायची आहे आणि इथे जे आहे ते व्यवस्थित कोपरे जे आहे ते व्यवस्थित असे दाबून घ्यायचे आहेत आणि असा आकार तयार होतो. त्यानंतर इथे जे आपण शिवले होते बॉक्स जॉईन केलेले होते तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे सरळ टीप मारून घ्यायची आहे, अर्धा इंचावरती टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने चौघ बाजूने. इथे रफ पॅचेस दिसणार आहे तर आकारसुद्धा खूप त्याचा सुंदर तयार होतो. मी चारही बाजूने जे आहे ते शिवून घेतलेलं आहे, मध्ये सुद्धा खूप छान जे आहे ते तयार झालेला आकार खूप सुंदर याचा तयार होतो, बघू शकता बॉक्ससारखा. हे बॉक्स जे आहे ते तुम्ही मल्टी यूज करू शकता. या बॉक्सची जी लांबी जी आहे ते 8 इंच तयार झालेली आहे, उंची जी आहे ते 4 इंच तयार झालेली आहे. यामध्ये तुम्ही तुमचे कॉस्मेटिक ठेवू शकतात आणि यामध्ये बरंचसं सामान तुम्ही ठेवून तुम्ही हे जे आहे आपलं सामान ऑर्गनाईज करून यामध्ये ठेवू शकता. असे बॉक्स विकतही मिळतात, पण आपण घरातच हे छान छान बॉक्स आपण तयार करू शकतो आणि अशा ऑर्गनायझर आपण बनवू शकतो. फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया खर्च न करता आपण हे तयार केलेलं आहे.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.